नाहीत. सुरेश धस एक तांत्रिकदृष्ट्या आता भाजपमध्ये आहेत. सुरेश धस यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घ्यावा. त्यांचं जी काही गुलगुलू चाललेलं आहे ते पवार गटासोबत चाललेलं आहे. देवेंद्रजींना ते देवेंद्रजीच्या जसं मुंडे साहेबांच्या पाठीत सुरा खुपसला सुरेश धसांनी, तसं देवाभाऊच्या सुद्धा पाठीमध्ये सुरा खुपसला जाईल. येत की सुरेश धसांना बाजूला ठेवून आपण महायुती करावी. आणि पहा तुम्ही, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सुरेश धस हे तुतारीवर निवडणूक लढवतील किंवा त्यांची आघाडी होईल आणि आघाडीमध्ये ते 100% शरद पवारांच्या त्यांच्या विचाराला अनुसरून ते त्यांचा माणूस सत्तेमध्ये घालण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना यश मिळणार नाही.
खरं तर याच्यामध्ये देशमुख
धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिपदावर घ्यावं लागेल. किंबहुना आता धनंजय मुंडे साहेब ते धनंजय मुंडे साहेब राहिलेले नाहीत. धनंजय मुंडे साहेब आता गोपीनाथ मुंडे झालेले आहेत. लोकनेते मुंडे साहेबांची जागा धनंजय मुंडे साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळे मंत्रिपद हा विषय नॉर्मल आहे त्यांच्यासाठी. आरक्षणावर सगळ्यात जास्त जर मोठे भाषणं केले असले आणि जीव तोडून जर का बाजू मांडली असेल मराठ्यांची, ती केवळ धनंजय मुंडे साहेबांनी मांडलेली आहे, हे सगळ्या मराठ्यांना माहीत आहे. आणि निश्चितपणे एक 18 पगड जातीला सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा नेता म्हणून धनंजय मुंडे साहेबांकडून पाहिलं जातं. आव्हान आहे की पाटील, आपण जे काही नेतृत्व करताय मराठा समाजाचं, हे निश्चित एक अभिमानास्पद असं आपण नेतृत्व करताय, पण आपण सुरेश धसांपासून जपून राहावं. ज्या पद्धतीने सुरेश धसांचा इतिहास आहे, तुम्हाला सुद्धा सुरेश धसांचा धोका मिळेल, तुम्ही त्यांना ओळखलेला आहे.
धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाची चर्चा एक 7 ते 8 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाली आणि त्यावरून राजकीय वातावरण चांगलंच झाल्याचं देखील पाहायला मिळालं. आणि काल सुरेश धसांचं देखील स्टेटमेंट जे आहे ते गोट्या गीतेचा व्हिडिओ जे आहे ते मतदान करतानाचा व्हायरल झाला आणि मुंडेंच्या विजयावर जे आहे ते संशय व्यक्त केलाय. आणि माझ्यासोबत Bhausaheb Latpate आहेत, ते वारंवार जे आहे ते सुरेश धसांच्या प्रत्येक स्टेटमेंट बद्दल सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून बोलतात. काल देखील 17 तासापूर्वी जे आहे ते सुरेश धसांनी वक्तव्य केलंय की परळीमध्ये जे आहेत ते बोटाला शाई लावून लावून मतदार बाजूला सरकतात आणि बटणं कोण दाबत होता, म्हणजे असे विजयावर देखील संशय व्यक्त केल्याचं देखील पाहायला मिळाले. त्या प्रकरणाकडे कसं पाहता?
माझा सुरेश धस यांना एक प्रश्न आहे की सुरेश धस साहेब, आपण आता जे काही जलजीवनचे योजनेचे जे काही मोठ्या प्रमाणावर एक 100-200 कोटी रुपये कंत्राटदाराने जे उचललेले आहेत, अगोदर ते पैसे कुठे गेलेले आहेत त्याचं उत्तर द्यावं. परळीला बोटाला शाही लावून त्यांनी विजय मिळाला की कसा मिळाला आहे त्याबद्दल निवडणूक आयोग 100% सांगेल काय ती, आणि परळीची जनता 100% सांगेल ना की धनंजय मुंडे साहेबांचा विजय कसा झालेला आहे. परंतु आष्टी मतदारसंघामध्ये जे काही 100-200 कोटी रुपये जलजीवनचे पैसे उचलले आणि ते पैसे आष्टी मतदारसंघामध्ये आता या विजयासाठी सुरेश धसांनी त्या 200 कोटीपैकी किती पैसे मतदारांना वाटलेले आहेत, अगोदर सुरेश धसांनी त्याचा उहापोह करावा.
मुळात तुम्हीच पराभवाच्या ह्याच्यावर होते, छायेवर होते. तुम्हाला पंकजाताईंच्या चार चार वेळेस पाया पडावं लागलं, धनंजय मुंडे साहेबांच्या तुम्हाला चार चार वेळेस पाया पडावं लागलं आणि तुम्ही पाया पडलेत की नाही पडले आम्हाला माहिती ना काय आहे ती. आणि विजयाचा गुलाल पडला की आपण 100% आपल्या रूपावर आलात. सुरेश धस साहेब, तुम्ही परळीचं काही बोलू नका. तुम्ही आष्टी मतदारसंघामध्ये किती पैसे वाटले आणि तुम्ही कसे लोकांना विकत घेतलं, मतदारांना कसं विकत घेतलं, याच्यावर पहिलं आम्हाला उत्तर द्या. आम्ही आष्टीतले लोक आहोत, तर आम्हाला उत्तर द्या की तुम्ही पैसे किती खर्च केला.
याच्यामध्ये आणखीन देखील की सुरेश धसांना गुलाल लागला, मग पंकजा मुंडे टार्गेटवरती, धनंजय मुंडे टार्गेटवरती, महायुतीचा धर्म जो आहे तो सुरेश धस पाळत नाही असं म्हणू.
हे बा, महायुतीचा धर्म ते पाळतच नाहीत. सुरेश धस एक तांत्रिकदृष्ट्या आता भाजपमध्ये आहेत. सुरेश धस यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घ्यावा. त्यांचं जी काही गुलगुलू चाललेलं आहे ते पवार गटासोबत चाललेलं आहे. देवेंद्रजींना ते देवेंद्रजीच्या जसं मुंडे साहेबांच्या पाठीत सुरा खुपसला सुरेश धसांनी, तसं देवाभाऊच्या सुद्धा पाठीमध्ये सुरा खुपसला जाईल. येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये देवाभाऊंनी निर्णय घ्यावा की कुणाच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद लढायची आणि एक महायुतीचा स्पष्ट विजय जर काढायचा असेल, आपल्याला जर इमानदार लोक त्याच्यामध्ये घ्यायचे असतील की सुरेश धसांना बाजूला ठेवून आपण महायुती करावी. आणि पहा तुम्ही, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सुरेश धस हे तुतारीवर निवडणूक लढवतील किंवा त्यांची आघाडी होईल आणि आघाडीमध्ये ते 100% शरद पवारांच्या त्यांच्या विचाराला अनुसरून ते त्यांचा माणूस सत्तेमध्ये घालण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना यश मिळणार नाही.
खरं तर याच्यामध्ये देशमुख हत्या प्रकरण असेल, त्याच्यामध्ये SIT मध्येही थेट कनेक्शन जे आहे ते धनंजय मुंडे यांच्यापर्यंत कुठलाही पोहोचले नाहीत. हे सगळं तपासणी अधिकारी असं मुख्यमंत्र्यांनी एका कार्यक्रमामध्ये माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता मंत्रिपद मिळतं का काय अशी चाहूल जी आहे ती मुंडे भक्तांना लागली होती. मात्र त्यामध्येच मनोज जरांगे पाटील असतील किंवा सुरेश धस असतील, हे वारंवार ती आरोप प्रत्यारोप होतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय.
हे पहा, धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिपदावर घ्यावं लागेल, किंबहुना आता धनंजय मुंडे साहेब ते धनंजय मुंडे साहेब राहिलेले नाहीत. धनंजय मुंडे साहेब आता गोपीनाथ मुंडे झालेले आहेत. लोकनेते मुंडे साहेबांची जागा धनंजय मुंडे साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळे मंत्रिपद हा विषय नॉर्मल आहे त्यांच्यासाठी. फक्त एक आहे की हे सगळ्यांना कळतंय आता, सुरेश धसांना 100% कळतंय की आता सर्व समाज 18 पगड जाती, त्यात मराठा, OBC, इतर सर्व म्हणजे जात ही गणित अजिबात लागू होत नाही. त्यांनी जातीवाद वगैरे ह्या गोष्टी कधी केलेल्या नाहीत. मराठा आरक्षणावर सगळ्यात जास्त जर मोठे भाषणं केले असले आणि जीव तोडून जर का बाजू मांडली असेल मराठ्यांची, ती केवळ धनंजय मुंडे साहेबांनी मांडलेली आहे, हे सगळ्या मराठ्यांना माहीत आहे. आणि निश्चितपणे एक 18 पगड जातीला सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा नेता म्हणून धनंजय मुंडे साहेबांकडून पाहिलं जातं. आणि धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिपद मिळणार मिळणार म्हटलं की मला वाटतं सुरेश धस साहेबांची झोप उडाली आणि त्यांनी मग त्यांचे प्यादे पुढं केले आणि ते प्यादे मग आता धनंजय मुंडे साहेबांवर वेगवेगळे आरोप करायला लागले. तोच या आरोपाचा भाग आहे. आणि माझा दुसरा एक परत मुद्दा आहे की जरांगे पाटील साहेब जे आहेत, जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला वैयक्तिक मी सुद्धा पाठिंबा दिला होता. मी माझ्या गावाकडच्या 8-10 गाड्या घेऊन जरांगे पाटलांच्या त्यांना पाठिंबा दिला होता. माझं एक जरांगे पाटलाला आवाहन आहे की पाटील, आपण जे काही नेतृत्व करताय मराठा समाजाचं, हे निश्चित एक अभिमानास्पद असं आपण नेतृत्व करताय, पण आपण सुरेश धसांपासून जपून राहावं. ज्या पद्धतीने सुरेश धसांचा इतिहास आहे, तुम्हाला सुद्धा सुरेश धसांचा धोका मिळेल. तुम्ही त्यांना ओळखलेला आहे, मात्र परत तुम्ही आता त्यांच्या जवळ जायला लागलात, तुम्हाला याचा 100% धडा बसेल. तुम्ही सुरेश धसांपासून जपून राहावं आणि आपण 18 पगड जातीचं नेतृत्व करावं, असे जरांगे पाटलाला माझी विनंती आहे.
महादेव मुंडे प्रकरणावरून देखील सुरेश धस वारंवार धनंजय मुंडे यांना टार्गेटवर धरत असल्याचं देखील पाहायला मिळतंय.
हे बघा, महादेव मुंडेचं प्रकरण याबद्दल पोलीस सांगू शकतात. ही पोलिसाच्या तपासावरची गोष्ट असल्यामुळे मला जास्त काय बोलता येणार नाही, परंतु निश्चितपणे महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत ते गजाआड आले पाहिजेत. परंतु ही जी काही त्यांचा आरोप करण्याचा कार्यक्रम जी चालू आहे, तर हे सुरेश धसांनी कुठंतरी थांबावं. ज्याला काही बूड नाही अशा पद्धतीने गप्पा मारण्याचा कार्यक्रम सुरेश धस नेहमी करत असतात, त्याच्याकडे टाइमपास म्हणून मला वाटतं जनतेने पाहावं.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर 2 वर्ष झाले महादेव मुंडे यांच्या प्रकरणातील एकही आरोपी अटक नाहीत. मात्र जसं की या अगोदर बुट्ट्या गायकवाड हे देखील प्रकरणाची चौकशी जी आहे ते व्हायला पाहिजे अशी मागणी जी आहे ती तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्या प्रकरणामध्ये काही पुढं माहिती वगैरे काही समोर आली?
हे पहा, बुट्ट्या गायकवाडच्या संदर्भामध्ये सुरेश धसांना प्रश्न विचारा. ज्यावेळेस तुम्ही प्रश्न विचारताल त्यावेळेस ते मूग गिळून गप्प बसतात. बुट्ट्या गायकवाडाची हत्या ही सुरेश धसांनी घडवून आणलेली आहे, ही मी वारंवार आरोप करतोय. त्याच्यामध्ये जर का तुम्हाला चौकशी करायची असेल तर CBIची चौकशी करावी लागेल. आता एक त्यांनी पुरवणी चार्जशीट दिलं, त्या पुरवणी चार्जशीटमध्ये कोर्टाचे काही त्याच्यामध्ये आदेश होते ते आडवे आले पोलिसांना, त्यामुळे त्यांना तपास व्यवस्थित करता नाही आला. मला वाटतं जर का ते प्रकरण आत्ताही परत रिओपन केलं आणि सुरेश धसांचा त्यामध्ये काय रोल होता, त्यांच्या पत्नीचा काय रोल होता हे जर तपासलं, त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि सुरेश धस सारखे जे काही ज्यांचे स्वतः ज्यांनी मर्डर घडून आणलेलं आहे, अनेक तिथे प्रकरणं गुन्हेगारी घडवलेले आहेत, गुन्ह्यामध्ये अनेक गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग आहे, त्या सुरेश धसांनी गुन्हेगारीवर चर्चा करणं म्हणजे हे एक आश्चर्य वाटतंय आम्हाला.
देखील सुरेश धसांचं प्रत्येक वेळी वेगवेगळे स्टेटमेंट येताना पाहायला मिळते, त्या वक्तव्याकडे त्यांच्या कसं पाहताय?
हे पहा, गोट्या गित्ते हे जी काही वारंवार व्हिडिओ वगैरे येत आहेत याच्याबद्दल सुरेश धसांनी चर्चा करणं म्हणजे गोट्या गित्ते म्हणजे काय? गोट्या गित्ते सारखे जी काही गुंड निर्माण झालेले आहेत, तसे आष्टी मतदारसंघामध्ये तसे गुंड निर्माण झालेलेच आहेत ना. खोक्या भोसले गोट्या गित्तेपेक्षा एकदम तो खुखर असा गुन्हेगार आहे, त्याबद्दल सुरेश धसांनी बोलावं. तुम्ही गुन्हेगाराच्या घरी जाऊन त्या गुन्हेगारीचं उदात्तीकरण केलं. गोट्या गित्ते प्रकरण जसं आहे तसं खोक्या भोसले सुद्धा प्रकरण आहे. माझं मत आहे की खोक्या भोसले याच्यामध्ये सुरेश धसांचा काय हात होता ते रेकॉर्डवर आलेलं नाही. सुरेश धसांनी त्याच्यावर सुद्धा काय त्याचं म्हणणं त्यांनी सांगावं. खोक्या भोसले प्रकरणामध्ये सुरेश धसांचा रोल काय आहे हे त्यांनी आता त्याच्यामध्ये गोट्या गीतेसोबत त्यांनी ते सुद्धा चर्चा करावी असं आमचं म्हणणं.
या अगोदर तुम्ही देखील म्हणलात की सुरेश धस गुंड घेऊन वगैरे फिरतात. वारंवार सुरेश धसांवरती तुमचे आरोप देखील पाहायला मिळतात.
हे पहा, गुंड घेऊन फिरतातच ना. आज सुद्धा आष्टी मतदारसंघामध्ये सगळे होल्डवर गुंड ठेवलेले आहेत सुरेश धसांनी. सुरेश धसांनी गुंडांची बैठक घेतलेली आहे आणि सगळ्या गुंडांना सांगितलेलं आहे की तुम्ही होल्डवर राहता, कारण मला बोलतोय मी सध्या. सुरेश धसांनी स्पष्ट सांगितलं सगळ्या गुंडांना की मी बोलतोय, माझ्या आदेशानंतर आपण काय ते सुरू करायचं. म्हणजे गुंडगिरी सुद्धा सुरेश धसांनी आता होल्डवर ठेवलेली आहे. तिथले आष्टीचे जे स्थानिक पोलीस निरीक्षक आहेत, मी SP साहेबांना सुद्धा पत्र दिलं की स्थानिक जी पोलीस निरीक्षक आहेत आष्टीचे, त्यांनी कुठल्याही गुंडांवर कारवाई केली नाही. म्हणजे जिल्ह्यामध्ये 4-5 काय 5-7 ठिकाणी केलं असेल मोक्काची कारवाई, तशी आष्टी मतदारसंघामध्ये हद्दपार या मोक्काची कुठलीही कारवाई केलेली नाही. ती सुरेश धसांच्या म्हणण्यावरच झालेली आहे. आष्टी मतदारसंघामध्ये जी काही वाढलेली गुंडगर्दी आहे त्याच्यावर सुद्धा पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. मग त्यानंतर मला सुरेश धसांची प्रतिक्रिया ऐकायची आहे.
खरं तर याच्यामध्ये पाहिलं गेलं तर 1 ते 1.5 वर्षांमध्ये बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच तालुक्यामध्ये वेगवेगळ्या घटना ज्या आहेत ते घडल्या. मात्र परळीतली कोणती घटना म्हणलं की सुरेश धस वारंवार ते वक्तव्य करतात.
परळीची कुठलीही घटना असली, कारण प्रचंड भीतीचं असं कापरं भरलंय सुरेश धसांना. म्हणजे राजकीय जसा उद्धार धनंजय मुंडे साहेबांचा होईल तसं सुरेश धसांना भीती वाटते की आता जर धनंजय मुंडे साहेब मंत्रिपदावर आले तर ते कदाचित पुढच्या वरच्या वरच्या पदावर जातील, मग आपलं राजकीय अस्तित्व संपून जाईल, अशा प्रकारची सुरेश धसांना भीती वाटत असावी. म्हणून ते वेगवेगळ्या माणसांच्या माध्यमातून मग ते थोडंसं कानात बोलतात. मला वाटतं जरांगे पाटलांच्या सुद्धा ते कानात बोलत असतील. पाटलांनी सुद्धा सुरेश धसांपासून सावध राहावं. आणि आम्ही सगळे जरांगे पाटलाला मानणारे माणसं आहोत. सगळे समाज, सगळे जात पात आपण सगळे मिळून एकत्र जी काही लढाई आहे जातीपातीच्या संदर्भामध्ये, जातीच्या हिताची, ती आपण आपल्या पद्धतीने आपल्या जागेवर आपण ती लढूया. परंतु सामाजिकदृष्ट्या आपल्याला सगळ्यांना एक राहणं समाजाच्या हितासाठी ते खूप आवश्यक आहे. आणि मला वाटतं सुरेश धसांच्या सारख्या माणसांचे आपण ऐकूच नाही अशी मी जरांगे पाटलाला विनंती करेल.
शेवटचा प्रश्न, आज ऊसतोड कामगारांचा मेळावा पार पडला, त्या कार्यक्रमाला देखील तुम्ही उपस्थित होतात. अजितदादा पवार जे आहेत ते महायुतीतल्या सर्व आमदारांचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न करतात, मात्र हे कुठं होताना चित्र जे आहे ते पाहायला मिळत नाही.
नाही, मनोमिलन 100% आहे. सगळे सगळे आमदार वगैरे जेवढे आहेत हे अजितदादावर सगळे विश्वास ठेवून आहेत. हे कर्तव्यदक्ष असं पालकमंत्री आहे निश्चितपणे अजितदादाच्या नेतृत्वाखाली बीड हा हे विकासाच्या दृष्टीनं खूप चांगल्या पद्धतीने वाटचाल करणार आहे. बीडमध्ये आत्ता त्यांनी सांगितल्याप्रमाणे बीड ते मुंबईसुद्धा रेल्वे ते सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. निश्चितपणे सुरू होईल आणि विमानतळसुद्धा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सुरू होईल एवढी अपेक्षा आहे.
प्रकाश सोळंकेंचं वक्तव्य धनंजय मुंडे यांच्या संदर्भात असेल, सुरेश धसांचं वक्तव्य धनंजय मुंडे यांच्या संदर्भातलं असेल, मात्र हे कुठंतरी मनोमिलन जे आहे ते होत चित्र जे आहे ते पाहायला मिळत नाही.
हे पहा, हे जे वक्तव्य आहे ह्या वक्तव्याला काहीही अर्थ नाही आहे. धनंजय मुंडे साहेब हे सगळ्याला घेऊन चालणारे नेते आहेत आणि सुरेश धसांचे सुद्धा अनेक कामं धनंजय मुंडे साहेबांनी केलेले आहेत. आता हे जरी गुपित गोष्टी असल्या तरी आज जी काही SIT नेमलेली आहे परळीमध्ये महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये, तर ते जे कुमावत आहेत IPS, तत्कालीन त्यावेळेस पालकमंत्री कोण होते हे सुरेश धसांनी सांगावं. कारण देवस्थान प्रकरणामध्ये सुरेश धसांना अटक करायला कुमावत जे IPS आहेत हे निघाले होते काय हे याच्याबद्दल सुरेश धसांनी सांगावं. देवस्थान घोटाळ्यामध्ये सुरेश धसांचा प्रत्यक्ष हात होता आहे. हजारो एकर जमिनी त्यांनी लाटलेल्या आहेत. त्या प्रकरणामध्ये तपास अधिकारी जे काही कुमावतच आहेत आणि कुमावत हे त्यांना अटक करायला निघलेले होते, त्यावेळेस पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे साहेबांची काही मदत धनंजय मुंडे सुरेश धसांना झालेली आहे का, याचे उपकार नेमके आहेत का, हे याच्याबद्दल खुलासा सुरेश धसांनी करावं. मग आम्हाला वाईट त्याचंच वाटतं की ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुमचे हात बरबटलेले असतात त्यावेळेस तुम्ही आमच्या नेत्यांच्या पाया पडतात, त्यांच्या पुढं आपण गिडगिडतात आणि तुमचं सगळं भागलं की तुम्ही मग त्यांचे जे काही प्रकरण त्यांचं काही संबंध नाही त्या प्रकरणावर त्यांना बदनाम करतात. ह्या वृत्तीला आमचा विरोध आहे.
ओके, धन्यवाद. हे होते Bhausaheb Latpate, सुरेश धसांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात त्यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, बीड.